नमस्कार, Sony's Kitchen Marathi मध्ये आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण गूळ आणि दूध वापरून अतिशय झटपट होणारी बर्फी बनवत आहोत. ही बर्फी तुम्ही कोणत्याही उपवासाला खाऊ शकतात किंवा रक्षाबंधनाला मिठाई म्हणून देखील बनवू शकतात. उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. कढईमध्ये दोन ते तीन चमचे पाणी टाकायचं आणि त्यामध्ये अर्धा लिटर दूध टाकायचं. दूध या ठिकाणी तुम्ही फुल क्रीम किंवा गाईचं कोणतंही वापरू शकतात. आता आपण एका गॅसवरती हे दूध उकळत ठेवूया. तोपर्यंत मी दुसऱ्या गॅसवरती दीड लिटर दूध उकळून घेतलेलं आहे आणि दूध हे मी फुल क्रीम वापरलेलं आहे, कारण आपण याचं पनीर बनवणार आहोत. तुम्हाला ही प्रोसेस करायची नसेल तर तुम्ही डायरेक्टली दोनशे ग्रॅम पनीर या रेसिपीसाठी वापरू शकतात. आता दुधामध्ये एक लिंबू पिळून घ्यायचं. मी ही रेसिपी उपवासासाठी बनवत आहे, त्यामुळे मी लिंबाचा उपयोग केलेला आहे. लिंबू पिळून झाल्यानंतर सर्व छान असं एकदा मिक्स करायचं. थोड्या वेळ गॅस चालूच ठेवायचा. दूध फुटलेलं आहे, आता गॅस बंद करायचा. एका पातेल्यावरती चाळणी ठेवायची आणि त्यावरती एखादा कॉटनचा किंवा सुती रुमाल टाकायचा आणि त्यावरती हे दूध टाकून घ्यायचं. फुल क्रीम दूध वापरल्यामुळे पनीर चांगलं निघालेलं आहे. आणि आता आपल्याला यामधलं एक्स्ट्राचं पाणी काढून टाकायचं आहे. रुमाल चांगला धरून पिळून घ्यायचा आणि नंतर स्वच्छ पाण्याने परत एकदा याला धुवून घ्यायचं, कारण आपण यामध्ये लिंबू पिळून घेतलेला आहे, त्याचा आंबटपणा पूर्णपणे काढून टाकायचा आणि यामधलं पूर्णपणे पाणी काढून टाकायचं आहे, होता होईल तेवढं. आणि नंतर हे चाळणीमध्ये ठेवून एक पंधरा ते वीस मिनिटांसाठी याला असंच ठेवायचं. दुधाला उकळी आलेली आहे आणि दुधाची क्वांटिटी आपल्याला अर्धी करून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता दुधाची क्वांटिटी अर्धी झालेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे थंड होण्यासाठी ठेवायचं. तोपर्यंत एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पंधरा ते वीस काजू टाकायचे आणि छान असे बारीक करून घ्यायचे या पद्धतीचे. आता यामध्ये आपण तयार केलेलं पनीर घालायचं. छान असं पनीर बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही रेडीमेड पनीर पण या रेसिपीसाठी वापरू शकतात. आणि तयार केलेलं पनीर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आणि झाकण लावून याला एकदा मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तुम्हाला ही प्रोसेस नसेल करायची तर पनीर किसणीने किसून पण घेऊ शकतात. आणि दूध पूर्णपणे थंड झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा कप गूळ घालायचा. अर्धा कप गुळाचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. एवढ्या प्रमाणात आपली बर्फी छान अशी गोड होते. गूळ दुधामध्ये पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता दुधाचा कलर बदललेला आहे, म्हणजेच गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. तर आता यामध्ये बारीक केलेले काजू आणि पनीरचं मिश्रण टाकायचं.
आता गॅस चालू करायचा आणि मीडियम टू लो हीटवरती ठेवायचा. हे सर्व छान असं मिक्स करायचं, एकजीव करायचं आणि चार ते पाच मिनिटासाठी परतून घ्यायचं मीडियम टू लो हीटवरती. तुम्ही पाहू शकता मिश्रणाला छान असा घट्टपणा आलेला आहे. आता यामध्ये एक चमचा वेलची पूड टाकायची आणि वेलची पूड टाकायला अजिबात विसरू नका, कारण याने याचा फ्लेवर खूप छान येतो. तर वेलची पूड टाकल्यानंतर छान असं आपण याला मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी परफेक्ट मिश्रण बनून तयार आहे. गॅस बंद करून घेऊया. एक चौकोनी डबा घ्यायचा, त्यामध्ये बटर पेपर ठेवायचा. बटर पेपर नसेल तर तूप लावून घ्यायचं आणि त्यामध्ये तयार केलेलं मिश्रण घालायचं. मिश्रण कढाईला बरंचसं चिटकलेलं असतं, ते सर्व काढून घ्यायचं आणि एका चमच्याने छान असं याला प्रेस करून मऊ करून घ्यायचं. यावरती सजावटीसाठी पिस्ता टाकायचे. तुम्हाला जर काजू बदाम आवडत असेल तर ते पण टाकू शकतात. परत एकदा याला चमच्याने प्रेस करायचं आणि अर्धा तासासाठी सेट होण्यासाठी ठेवायची. तर अर्धा तासानंतर बर्फी छान अशी सेट झालेली आहे. डब्यामधून काढून घेऊया. डब्याला थोडंसं टॅप करायचं, बर्फी इझिली निघते आणि लावून घेतलेला बटर पेपर पण काढून घ्यायचा. आता याला कट करून घ्यायचं. तुम्हाला जो आकार आवडतो त्या आकाराचं तुम्ही याला कट करून घेऊ शकतात. ही बर्फी अगदी इझिली कट होत आहे, तुम्ही पाहू शकता. अतिशय झटपट पौष्टिक अशी बर्फी बनून तयार आहे. श्रावण महिन्यात उपवासाला देखील खाऊ शकतात किंवा रक्षाबंधनला मिठाई म्हणून तर नक्की बनवून बघा. टेस्टला तर ही बर्फी सुपर से ऊपर आहे. तर तुम्ही पण या पद्धतीची बर्फी नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.